रायपूर येथे रेणुकादेवीची प्राणप्रतिष्ठा उत्साहात पार. स्थानिक भक्तांच्या अथक प्रयत्नातून नव्याने उभारण्यात आलेल्या रेणुकादेवीच्या मंदिरात रायपूर येथे दिनांक 18, 19 आणि 20 ऑगस्ट 2025 रोजी श्री रेणुका माता विग्रहाची पुनः प्राणप्रतिष्ठा, जीर्णोद्धार, भगवान परशुराम आणि काल भैरवनाथ भगवान मूर्तींचा प्राणप्रतिष्ठा आणि मंदिराचा कलशारोहण सोहळा संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाची सुरुवात ही गावातील सर्व देवांना निमंत्रण देऊन करण्यात आली. परिसरात गेल्या काही दिवसांपासून होत असलेल्या तुफान पावसाने मंदिराशेजारील नदीने रौद्ररूप धारण केल्याने तिला शांत करण्यासाठी विधिवत जलपूजन करून नदीत ओटी भरून क्षमा याचना करण्यात येऊन कार्यक्रम निर्विघ्नपणे पार पाडावा अशी प्रार्थना करण्यात आली. त्यानंतर गावातून देवीची नूतन मूर्ती तसेच कालभैरव व भगवान परशुराम यांच्या मूर्तीची भक्तिमय वातावरणात मिरवणूक शेकडो भाविक व महिलांच्या उपस्थितीत काढण्यात आली. कार्यक्रमाचे आयोजन वेमू श्रीवर्धन मधुकर तारे गुरुजी सागर महाराज यांच्या पुढाकाराने व मार्गदर्शनाखाली करण्यात आले. पहिल्या दिवशी प्रधान संकल्प, प्रायश्चित संकल्प होऊन गणेश पूजन, पुण्याहवाचन, मातृका पूजन, योगिनी पूजन, वास्तुपूजन, क्षेत्रपाल पूजन, भैरव पूजन करण्यात आले. त्यानंतर प्रधान पीठ गौरी तिलक मंडळाची स्थापना होऊन श्री यंत्र स्थापन करण्यात आले. नवग्रह मंडळ स्थापन केल्यानंतर ईशान्य रुद्र कलशची स्थापना झाल्यानंतर अरणी मंथन करून शुद्ध अग्निनिर्माण करण्यात येऊन नवग्रह देवतेचे हवन करून देवतांचा जलाधिवास केल्यानंतर आरती होऊन प्रथम दिनाची सांगता करण्यात आली. दुसऱ्या दिवशी देवतांचा निर्माण कार्यामध्ये दोष निवारणासाठी स्थपन 108 कलशांनी पंचामृत स्नान, सुगंधित द्रव्यांनी शुद्धीकरण, त्यानंतर धान्याधिवास स्थापित देवतांचे हवनसाठी गावातील 11 जोड्यांनी सहभाग नोंदवला. आरती होऊन द्वितीय दिनाची सांगता करण्यात आली. तिसऱ्या दिवशी रेणुका मातेची पुनः प्राणप्रतिष्ठा तसेच कालभैरव परशुराम देवतांच्या मूर्तीची स्थापना होऊन बलिदान होऊन कलशारोहण झाल्यानंतर पूर्णाहुती, नंतर महाआरती होऊन प्रसाद वाटपाचा कार्यक्रमाने सांगता करण्यात येणार आहे.